ते मी आज सकाळीच म्हणालो की काय झालंय, सेनेबरोबरचं आणि आमचं असताना ठासणी झाली, बोलणी झाली. आता ते लग्नाची तारीख निघायला पाहिजे. ती लग्नाच्या तारखेमध्ये असणारे दोन भटजी आहेत, एक काँग्रेस नावाचा भटजी आहे आणि एक राष्ट्रवादी नावाचा भटजी आहे. तो तारीख जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आमचं लग्न होत नाही.
दोन जण लग्नाला उत्सुक असतील आणि भटजी अडथळे करत असतील तर पळून जाऊन लग्न करणं हाच त्याच्यावरचा पर्याय आहे.
तर यावर शिरसाट
निर्माण झालेली आहे. इंडिया आघाडीत जे पक्ष सहभागी होतील त्या सर्वांचं स्वागत इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कुणाचं वाव दोन जण लग्नाला उत्सुक असतील आणि भटजी अडथळे करत असतील तर पळून जाऊन लग्न करणं हाच त्याच्यावरचा पर्याय आहे.
तर यावर शिरसाट यांनी म्हणले आंबेडकरांचं वावडा आहे म्हणून ते मुहूर्त निघत नाही असं म्हटलं होतं शिरसाट.
आम्हाला कुणाचंही वावडं नाही. भारतीय जनता पक्षाच्या विरोधी इंडिया आघाडी निर्माण झालेली आहे. इंडिया आघाडीत जे पक्ष सहभागी होतील त्या सर्वांचं स्वागत इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कुणाचं वावगं नाही. फक्त एकच आहे की आत येऊन आघाडीची जी धोरणं असतील त्याला मान्यता देऊन त्या पद्धतीनं काम करणं. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रात सर्वजण एकत्रित जर आले तर निश्चित त्याचा फायदा होईल. आणि त्या बाबतीत डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची भूमिका जर सकारात्मक असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. त्याबद्दल आम्हाला सर्वांनाच एकसंघ करायचं आहे आणि ही आमची भूमिका आहे. त्यात कुणाला टाळणं ही आमची किंवा काँग्रेसची भूमिका असेल असं मला वाटत नाही.
पण बमियामध्ये त्यांना घेतलं जात नाही.
महागाईचे मुद्दा असेल, बाकीचे जे मुद्दे असेल,
तोच मुद्दा आहे की आम्ही काय बोलतो हे दाखवण्यापेक्षा महाराष्ट्रात महागाईने किती सामान्य मध्यमवर्गीयांची ससेलपट होते, महाराष्ट्रात महिलांच्या अत्याचाराचं प्रमाण किती वाढलेलं आहे, महाराष्ट्रात वेगळ्या ज्या अडचणी लोकांच्या आहेत, जसा हा प्रश्न आहे, या प्रश्नाला जास्त महत्त्व आहे खरं म्हणजे.
शिक्षण
आता ते प्रश्न प्रसारमाध्यमात दिसत नसल्यामुळं लोक आता दुसऱ्या सोशल मीडियाकडे वळायला लागलेले आहेत.
नाही, पण राजकारणी पण त्या प्रश्नाकडे जास्त बगल देत नाहीत ना, आरोप प्रत्यारोपच करत असतात,
बघेल हा, आता तुम्ही विचारल्यावर आता कोणीतरी काहीतरी महाराष्ट्रात देशात बोललं की तुम्ही मला प्रश्न विचारला आणि मी तुम्हाला नाही दिलं की तुम्ही माझ्यावर चिडणार, नाराज होणार. त्यामुळे मला नाईलाजानं बोलावंच लागतं. त्यामुळं नेत्यांच्यात एकमेकाच्यात वेगवेगळ्या पक्षातल्या गैरसमज होतात आणि नेत्यांच्यात भावना आणि त्यांचं ते त्याच्याकडेच लक्ष देतात आणि मूळ प्रश्नाकडे लक्ष देत नाहीत.
दुरावली जाते.
त्यामुळं मूलभूत प्रश्न हे समोर आले पाहिजेत. लोकांचे प्रश्न सोडवणं याला प्राधान्य सरकारनेही दिलं.
उपोषण लवकरात लवकर सुटावं म्हणून काय ठोस निर्णय घेणार किंवा शासनाला काय ते सरकारला
उपोषण लवकरात लवकर सोडवण्यासाठी सरकारनेच पावलं उचलली पाहिजेत. आमच्या वतीनं वहिनींनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. सरकारने याच्यात दखल घेऊन लक्ष देऊन त्यांना लवकरात लवकर उपोषण सोडवण्यासाठी उद्युक्त केलं पाहिजे. तसे ठोस आश्वासन सरकारने सुमनताईंना दिलं पाहिजे.
पटकन निर्णय घेतो? मराठा समाजाचा आरक्षण असू दे किंवा सुमनताईचं आंदोलन असू दे.
नाही, आता असं आहे की सरकारला बरीच कामं आहेत, अनेक इव्हेंट्स असतात, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जायचं असतं, सभा समारंभ असतात, त्यामुळं मूळ महत्त्वाची जी कामं असतात, जी जनतेच्या हिताची असतात, त्याकडे थोडंसं दुर्लक्ष होऊ शकतं. तसं या बाबतीत झालेलं आहे, जे अक्षम्य आहे.
शरद पवार आम्हाला पाठिंबा देतील किंवा दसऱ्याच्या मुहूर्तावर ते आमच्यासोबत येतील, अशा परिस्थितीमध्ये अजूनही शरद पवार साहेबांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण केला जातोय भाजपकडून असं वाटतंय का? आणि काय
आता देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादीमध्ये येणार आहेत दसऱ्याच्या मुहूर्तावर असं सांगितलं तर देवेंद्र फडणवीसांच्याबद्दल शंका तयार होऊ शकते का? त्यातलाच तो प्रकार आहे. अशा गोष्टी बोलण्यासारख्या असतात, काहीतरी बोलल्याशिवाय तुम्ही लोकही सगळीकडे प्रसार माध्यमं आम्हाला दाखवत नाही, त्यामुळं थोडंसं असं बोलायचं असतं.
पण सुप्रिया सुळेंनी सांगितलं की राष्ट्रवादी पक्ष निवडणूक आयोगावर शंका व्यक्त केली जाते.
पण शरद पवार साहेबांची भूमिका स्पष्ट आहे. कुणावर यापूर्वीच्या अनुभवांमुळे ही शंका आहे. आता दुसऱ्या वेळी तरी खात्रीनं निवडणूक आयोग योग्य तो निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे.
राजस्थानमध्ये निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की जे क्रिमिनल उमेदवार आहेत त्यांची पेपरमध्ये त्यांचं बायोडाटा छापा असं म्हटलं, यावर तुमचं काय मत आहे?
चांगली गोष्ट आहे, जे गुन्हे झालेले आहेत त्यांच्या मागच्या जीवनात ज्यांनी गुन्हेगार म्हणून जे आरोप ज्यांच्यावर झालेले आहेत त्या सगळ्याचा खुलासा आणि काय यांना तिकीट देतोय असा एक प्रश्न मांडलेला आहे. आता सगळे गुन्हेगार ज्या पक्षात आहेत त्या पक्षाला चिंता वाढलेली आहे.
त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि काँग्रेस एकत्रितपणे या सगळ्या संदर्भात गांभीर्याने विचार करताय, शरद पवार गटाला सोबत घ्यावं की नाही, काय यामध्ये तथ्य आहे का की
असा काही विचार करत नाही. काँग्रेस, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि आम्ही एकत्रित आहोत. आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत, एकमेकात शंका नाहीत, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या बाबतीत कोणतीही शंका कितीही कुणीही निर्माण करायचा प्रयत्न केला तरी इंडियातले हे जे महाराष्ट्रातले घटक पक्ष आहेत त्यांना एकमेकाविषयी विश्वास आहे.
राष्ट्रवादी एकच आहे आणि त्याचे अध्यक्ष शरद पवार आहेत, पण अजित पवार म्हणतात की त्याचा अध्यक्ष मीच आहे म्हणून. पण नेमका हा संभ्रमावस्था काय आहे?
ते आता निवडणूक आयोगाच्या समोर प्रकरण गेलेलं आहे आणि निवडणूक आयोगाच्या समोर आमचे वकील आमची बाजू मांडतील. 6 तारखेलाच आहे, घोडा मैदान काही लांब नाही, त्यामुळे त्याच्यावर आता अवांतर बाहेर टीका टिप्पणी करणं योग्य नाही.
डॉक्टरांनी सांगितले की जास्त वेळ असं उपोषण करू नका म्हणून.
त्यांना विनंती करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत सरकारने तसा प्रतिसाद दिलेला नाही. ते आजारी आहेत, त्यांना डॉक्टरनी सल्ला दिलेला आहे आणि त्यांच्यावर उपचार देखील आता चालू आहेत.
चर्चा होईल आणि त्यानंतर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी एक आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. उद्या कॅबिनेटची बैठक आहे, काय अपेक्षा आहे तुम्हाला आणि काय?
मला खात्री आहे की ते जर तसं म्हटले असतील तर उद्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी निर्णय घ्यावा. जर तात्काळ मंत्रिमंडळात निर्णय होणार नसेल तर कधीपर्यंत निर्णय होणार आहे याची बाबतीत सुमनताईंच्याशी चर्चा सल्लामसलत त्यांनी करावी.
अशी आंदोलने
प्रकाश आंबेडकर.
सांगितलेलं आहे, हे आंदोलन म्हणजे राजकीय नौटंकीबाजी आहे आणि तुमच्या काळात देखील या योजनेला काही झालेलं नाही. जलसंपदा मंत्री असताना तुम्ही ही योजना पूर्ण का करू शकला नाही असा सवाल आहे.
योजना पूर्ण करायला पाणीच नव्हतं. जलसंपदा मंत्री झाल्यावर मी या पाण्याच्या संबंधात अधिकाऱ्यांनी योग्य असा अभ्यास केला आणि 8 TMC पाणी इथं जत तालुक्यातल्या 65 गावांना 6 TMC पाणी उपलब्ध करून दिलं. जतची योजना गतीनं पुढे जाते, त्याची टेंडरही निघाली. सुमनताईंचा आग्रह आहे की आता तिकडं टेंडर निघाले तर इथेही टेंडर लवकर निघून पुढची पावलं टाकण्यात यावी आणि आजच सगळं झालं.
त्यांनी मराठी
प्रश्न संपत आल्याचा अंदाज आला की आबा कुटुंब अशा पद्धतीनं आंदोलन करतं, स्टंटबाजी करतं, अगदी आर आबांच्या पासूनचा हा अनुभव आहे असा दावा संजय काका पाटील करतायत.
नाही, आता ते काय बोलतात त्याच्यावर मी भाष्य करणार नाही, कारण हा प्रश्न गंभीर आहे.
तर खिल्ली उडवण्याचा प्रयत्न
मला कोणाची खिल्ली उडवायची नाही. हा प्रश्न गंभीर आहे. आमच्या तासगाव कवठेमंकाळच्या जनतेच्या संबंधित प्रश्न आहे. दुष्काळी भागातल्या या जनतेला अनेक वर्ष अनेक हाल अपेष्टांना तोंड द्यावं लागलेलं आहे. त्यामुळे याच्यात दुसऱ्या कोणावर टीका करण्याची आवश्यकता आम्हाला नाही. आमची मागणी आहे, शासनाने ती मान्य केली पाहिजे.
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं प्रकरणी 6 ऑक्टोबरला सुनावणी होते. तुमच्याकडून दावा केला जातोय की पक्षामध्ये फूटच पडलेली नाही, तर अजित पवार गटाकडून आपणच प्रदेशाध्यक्ष असल्याचं सांगितलं. काय अपेक्षा आहे 6 तारखेच्या सुनावणीकडे कसं बघतो?
7 तारखेच्या सुनावणी
नाही, 6 तारखेला सुनावणी होणार आहे. अपेक्षा काय आहे? आमची बाजू आम्ही मांडू. आमचा पक्ष, आमच्याबरोबरचे महाराष्ट्रातलं सगळं केडर, देशातलं भारतामध्ये 23 राज्यात जवळपास राष्ट्रवादीचं अस्तित्व आहे. त्यातले 19 राज्यांनी पवारसाहेबांच्या नेतृत्वाला पाठिंबा दिलेला आहे आणि पक्षाचं देशातलं सगळं काडर कार्यकर्त्यांचं हे पवारसाहेबांच्या बरोबर मेजॉरिटीनं आहे आणि त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की कार्यकर्त्यांचा पक्ष असतो, आमदारांचा पक्ष नसतो. त्यामुळे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि तो कार्यकर्त्यांचाच राहील आणि तो राष्ट्रवादीचा शरद पवार साहेबांच्यावर राहील असा आम्हाला विश्वास आहे. निवडणूक आयोगाला दुसरं कोणतंही कारण आहे असं मला वाटत. उद्धवजी त्यांच्याशी चर्चा करतायत, नक्की कोणत्या स्तरावर चर्चा आलेली आहे याची मला माहिती नाही. त्यामुळे उद्धवजी आणि त्यांची चर्चा झाली की ते आम्हाला उद्धवजी आम्हाला सांगतील. त्यामुळं त्याप्रमाणे मग आम्हाला तर सगळ्यांनाच घ्यायचं आहे बरोबर, आम्ही कोणाला टाळणार नाही आहे.
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी.
हे पत्र तयार करण्यात आलं होतं देण्यासाठी टेंभू योजनेचं, पण आताच्या जे काही देवेंद्र फडणवीस त्यांच्यासुद्धा गिरीश महाजनांना सुद्धा भेटले होते, पण एवढा उशीर का होतो, नेमकं कारण काय?
नाही, असं नाही, पाणीच नव्हतं पहिलं म्हणजे. मी त्या खात्याचा मंत्री झाल्यावर 8 TMC पाणी टेंभू योजनेसाठी मी उपलब्ध करून देण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांना त्यासाठी काम करण्याची सूचना दिली. त्यांनी एकत्रित बसून योग्य तो मार्ग काढला. तत्वता मान्यता देताना कृष्णा लवादाचा कोणताही उल्लंघन होणार नाही याची काळजी घेण्याची एक अट त्यात होती. त्याप्रमाणे सरकारी अधिकाऱ्यांनी त्या संबंधात 2 महिन्यात 3 महिन्यात काम करायचं असं त्यावेळी ठरलेलं. नव्या सरकारनं या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळं वर्ष होऊन गेलं तरी त्याबद्दल निर्णय झाला नाही आणि म्हणून सुमनताईंना आज उपोषणाला बसावं लागतंय. सरकारने तात्काळ त्यासाठी पावलं टाकली पाहिजेत. मंत्रिमंडळाची मान्यता, MWRAची मान्यता तात्काळ घेऊन, मंत्रिमंडळाची मान्यता घेऊन तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यता तात्काळ टेंभू योजनेसाठी सरकारने दिली पाहिजे.